धुळे जिल्ह्यातील नामांकित मल्ल कैलासवासी यमाजी रोडमल गवळी, छोटा यमा पैलवान, लळिंग दिवाण माळा येथील राहणार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी केंद्रीय मंत्री व ओबीसी महाराष्ट्र अध्यक्ष माननीय हंसराज आहेर तसेच गवळी समाजाचे अध्यक्ष हिरामणप्पा गवळी, पुणे उद्योजक भगवान भाऊ गवळी, सोलापूर येथील देवा अंजीरवाने, पुणे येथील नारायण बाहेरवाडे व गवळी समाजाचे सर्व नाना यमाजी गवळी व ठकाजी यमाजी गवळी यांच्या राहत्या घरी जाऊन कैलासवासी यमाजी रुडमल गवळी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आणि हंसराज आहेर केंद्रीय मंत्री यांनी गवळी परिवाराचे सांत्वन करून दुःख सावरण्याची शक्ती देवो हीच परमेश्वरास प्रार्थना केली. यावेळी बापू गवळी, कृष्णा गवळी, राजेंद्र गवळी, निखिल गवळी, निनाद गवळी, ललित गवळी, गंगाराम गवळी, जीवन गवळी, अर्जुन काटकर व गवळी परिवार उपस्थित होते.
लळिंग म्हणजे गवळ्यांचाच किल्ला.
आपला जो ही किल्ला आहे म्हणजे आपली जो किल्ला आहे ना, आपला गवळी राजांना भेटलेला आहे. आपला गवळी राजांचाच किल्ला आहे. आपलं लळिंगलाच आहे. किंवा जर वैयक्तिक जमीन आहे आमची तर मग त्याला सिलिंग ऍक्ट लागतो वैयक्तिकला. आणि जर ट्रस्टची किंवा ऑर्डर असते तर त्याला सिलिंग ऍक्ट लागत नाही. तो अभ्यास माझा झालेला आहे. तर हे मी प्रेझेंटेशन केलं होतं, पण थोडंसं सिलिंग ऍक्टमध्ये जवळ 300 एकर जमा झाली आणि 200 एकर आजही शिल्लक आहे. हा?
बाबा आमचं
ती अगोदर नाही, आपल्याच लोकांचे नाव लागलेले आहे. आपल्याच लोकांचे नाव आहे. हो, नाव आहे, उतारा आहे, त्याचा सातबारा आहे.
200 एकरवरती आमच्याच परिवार.
आपण सिलिंग ऍक्टचे पैसे सुद्धा घेतलेले नाही, 300 एकरचे पैसे नाही घेतलेले. हो, चालेल.
धुळ्या शहरामध्ये एक नामांकित मल्ल आणि कुस्तीगीर कुटुंबातील नामांकित पैलवान राहिलेले यमाजी गवळी यांचं नुकतंच काही दिवसापूर्वी निधन झालेलं आहे. त्यांचे सुपुत्र नाना आणि त्यांच्या कुटुंबाची मी भेट घेतली आज. एक फार प्रसिद्ध आणि समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणारे व्यक्तित्व आणि अनेक तालिमीतून, आखाड्यातून मल्ल तयार करण्याचा त्यांचा छंद होता. असे एक चांगले सामाजिक आणि कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे यमाजी गवळी यांचं दुःख निधन या जिल्ह्यातील लोकांना हळहळ करणार आहे. तर त्यांच्या घरी येऊन त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करत आहोत. पण त्यांची चांगली बाब ही आहे की त्यांनी अनेक वर्ष कुस्तीगीर म्हणून काम करताना ही परंपरा या जिल्ह्यामध्ये आजही चालू आहे आणि अनेक त्यांचे शिष्य हे त्यांचे वस्ताद होते, त्यांचं नाव आजही घेतात. त्यांना पुन्हा मी श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंबांनाही या दुःखातून सावरण्याकरता पूर्ण प्रार्थना करतो.